अशा पद्धतीचं विधान मोहन भागवतांनी केलं.
दुर्दैवाने मी असं म्हणेन की सावरकरांवरचा माझा लेख असताना मोहन भागवतांनी वाचलेला नाही किंवा वाचला असेल तर मुद्दामून ते असणार आहेत. There are two faces of Savarkar. एक क्रांतिकारी सावरकर आणि एक ब्रिटिशांना मदत करणारे सावरकर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तेव्हा अशा असणाऱ्या व्यक्तींनी की ज्यांनी ब्रिटिशांना मदत केली आणि पत्री सरकार जे महाराष्ट्रामध्ये शेवटपर्यंत लढत होतं, या पत्री सरकारमधल्या लढाव्यांना पकडून नेण्याचं कामकाज जर कोणी केलं असेल तर हिंदू महासभेने त्यावेळेस केलं. आणि एकाचं असणारं विधान होतं की हे आम्ही आमच्या प्रमुखाच्या सांगण्यावरनं करतोय. त्याच्यामुळे सावरकर स्वतः क्रांतीवीर का, तर मी असं म्हणे एरेस्टच्या अगोदर ते क्रांतीवीर होते, ते सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. पण जेलमधून सुटल्यानंतर त्यांची संघटना जी होती, हिंदू महासभा जी होती, त्यांनी पत्री सरकार उदाहरण म्हणून देतोय की पत्री सरकारमधले जे लढावी होते त्यांना सगळं पकडून देण्याचं सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला असणारं उदाहरणं आजही त्या ठिकाणी मिळतात की ज्यांच्या कुटुंबाला पकडून देणारे सावरकरांना मानणारे होते, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना भारतरत्न द्यावं असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
सर, लोकसभा गेले अनेक दिवस चालू शकलेली नाहीये, कारण त्याला कारणीभूत एक पुस्तक ठरले मनोज नरवणे यांचं. तुमची काय भूमिका आहे या सगळ्या पुस्तकावर आणि भारत चीनच्या बाबतीत?
एकंदरीत मी असणारं ज्यावेळेस ब्रह्मपुत्रा ज्या नदीला आपण असणारं ह्या भागात भारतामध्ये म्हणतो आणि यांकी म्हणून असणारं ती तिबेटच्या भागामध्ये म्हटल्या जाते, तिच्यावरती डॅम ज्यावेळेस बांधल्या गेले होते, डॅम बांधल्या जात होते, त्यावेळेस मनमोहन सिंगांचं सरकार होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला असणारं नरेंद्र मोदी यांचं असणारं सरकार आलेलं दिसते. दोघाही चायनाला का घाबरतात हे अजून कळत नाही. आणि तेव्हा नरेंद्र मोदींची जी भूमिका आहे की लडाखच्या एरियामध्ये त्यांनी कुठलेच आदेश दिले नाहीत असं जे असणारं आर्मी चीफने आपल्या स्वतःच्या अनपब्लिश्ड बुकमध्ये म्हटलेलं आहे, हे मी असताना मानतोय की असताना अत्यंत डेंजरस आहे. बॉर्डर तुम्हाला असताना आत्ताच्या कालावधीमध्ये सील कराव्या लागतील, लढावं लागेल त्या ह्याच्यामध्ये. कारण का एक उदाहरण.